नमस्कार भावांनो बहिणींनो, पाऊस सुरू आहे बाहेर, लय वातावरण बिघडेले आमच्या इकडं लय पावसाचं. अंडा बिर्याणी बनवली तर ते अंडे फुटेलच निघले न तपिलीतच टाकावं लागले ना. आता एकच अंड होतं त्याचीच हारसू पुरती बिर्याणी बनवली, त्याला खायची होती. पण वायसर गेले कुकरचं, पावसामुळं काही खायला पण यायला तर वायसर घ्यावा लागल, तर तपिलीतच टाकली त्याच्या पुरती. आता भाजीपाला आल्यावर स्वयंपाक करावा लागल. अजून काय भाजीपाला आला नाही, आल्यावर करावं लागल. आता इकडं वातावरण बिघडलंय पावसाचं, लय लय पाऊस चालू आहे. आता कमी झालाय म्हणा, कमी झाल्यावर दाखवायला लागले तुम्हाला. नेमकेच घरातले कामं गिमं आवरले, अजून चालूच आहे. पहिलं लय चालू होता पण माझ्याकडून शूटिंग चालूच नव्हती झाली. आता पहा कसा पाऊस चालू आहे. इकडं लय वातावरण बदललंय पावसानं आमच्या इकडचं. आधी गरमी होऊ लागली, मरणाची गरमी हो जायला, आता लगेच गरमी झाली झाली आणि पाऊस सुरू झालाय. पाच पाच दिवसापासून झडगं चालू झालं. पहा कपडे पण सुकू द्यायना पाऊस. शाळातले लेकरं काय आले नाही अजून, पावसामुळं मधातच गुंतलेत लेकरं आता शाळातले. कधी येतील काय माहिती लेकरं. वातावरण हे झालंय आमच्या इकडचं. स्वयंपाक राहिलाय अजून, अजून का दारावर भाजीपाला आला नाही. पाहावा लागन आता काय भाजी करायची तर येतोय का नाही काय माहिती. पावसामुळं आता भाजीपाल्यावाला झडगं चालू असलं दारावर कोणीच येत नाही भाजीपाला घेऊन. हे आपले आता घरातले कामं झालेत, स्वयंपाक राहिलाय आता. त्याचे पप्पा उठल्यावर विचारावं लागन काय भाजी करायची. सगळे सगळ्याच्याच आमच्या तब्येती बिघडल्यात वातावरण बदलल्यामुळं. हे अंगावर घेऊन झोपेलेत ते, सर्दी ताप, वातावरणच तसं झालं इकडचं थंड थंड. ते तर तशी बिमार नाही पडत पण कामानं शीन भाग येतोय त्याला. नाही बिमार नाही पडत हारसूचे पप्पा कधी. बिमार आम्ही पडत असतो दोघं माय लेकरं, आमचं चालूच राहते त्याच्या मागं दवाखाने. त्याचे पप्पा नाही बिमार पडत, किती काम केलं पण कधी कधी काम जास्त आलं तर शीन येतोय त्याला कामाला. सकाळी लवकर जावं लागतंय चार वाजता उठून, त्याच्यामुळं उशीर होतोय. आता आपण आपल्या बिर्याणीला हिरवण देऊ. आता डबल जोडून जाईल. कुकरचं वायसर गेलंय, कधी येतंय काय माहिती दारावर विकायला. वायसर गेलं तर लय बेजाऱ्या होत्या, पण लवकर होतं नाही मग.
वायसर कुकरचं वायसर गेलं तर मग काय ती आरबळावं लागतंय आणि होतं पण नाही पटपटन. कुकरमध्ये चांगली बनती, त्याच्यामुळं हरसुलय तरीचं खातोय. आमची बिर्याणी असली तर तेल टाकावं लागतंय जास्त. अजून काय आला नाही पावसामुळं, मधातच असं छत्री पण नाही नेली आज त्यानं. आणि काल व्हिडिओ टाकायचा तर मग चार पाच दिवस झाले सर्दी ताप, त्याच्यामुळं मग व्हिडिओ मग येऊ नाही राहिले. आणि हेडो पण कोणी पाहत नाही, त्याच्यामुळं जास्त उल्हास पण येत नाही. मेहनत करून काढा आपण आणि कोण पाहिलं तर बरं वाटतंय. पाहू नाही राहिले एवढे हेडो कोण. नवीन नवीन कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. आता घरातले कामं गिमं करून बसले मी. आता पाऊस आला तर कपडे घरात काढावं लागले, ते वाळू घालावं लागन. पावसामुळं कपडे गिपडे पण नाही वाळू राहिले, बेजारच होत्यात. पाऊस असला तर शिटीनं जागा पण नसत्यात कपडे गिपडे वाळू घालायला लय. आणि वातावरण बदलेले त्याच्यामुळं मग आवाज पण हे झालाय सर्दीनं यानं. मधात तर लय बसला होता म्हणून मग मी एवढंच नाही काढले, म्हणलं आवाजच नाही निघू राहिला आपला. सर्दी झाली तर लय कठीण आहे, मला तसंच होतंय सर्दी झाली का बेजाऱ्या होत्यात, चक्रा हे येत्यात वातावरण बदललं तर. आणि तरी आंबट गिंबट वस्तू काय नाही खात आम्ही पावसाळ्यामुळं. गावाकडं तरी आपण जांभं हे खातो, इकडचे जांभं चांगले येत नाहीत, आम्ही काही इकडं जांभं खात नाही. याचे पप्पा खाऊ नाही देत इकडच्या जांभायला, लय आळ्याने उठतात, ते कधीच खाऊ देत नाही जांभं. त्याला भे वाटते म्हणते खायचे नाही जांभं गिंब. तरी पण नाही आंबट वस्तू खाल्ल्या सर्द्या व्हायच्या तर होत्यातच. आधी गरमट वातावरण मग लय गरमी व्हायची, लगेच झोप नव्हती येत एवढी गरमी व्हायची. गरमी झाली झाली लगेच पाऊस सुरू झाला. आता मस्त वातावरण झाले, थंड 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 वातावरण झालं. पण हे वातावरणानं सर्द्या हे झाल्यात आता. बरं नाही वाटायला लागल्यावर हिडो गिडो नाही काढू वाटत मग. सगळे कामं पडून राहते घरातलेच, बरं नाही वाटायला लागल्यावर कामधंदे पण नाही करू वाटत, काय नाही. चेहरा सुकेलच आहे मा सर्दीनं तापानं. आज बरं वाटले म्हणून एवढं काढायला लागले. आता हरसू येईन साडे दहा वाजता, म्हणलं चला त्याच्यापुरतं काही बनवून घ्यावं. तर ते अंडे उकडायला टाकले, मग अंडे फुटले ते पाहावं लागन आता, यायला सांगावं लागन वायसर आणा म्हणून ते कुकरचं फुटलं ते. रिंग गेल्यावर मग ते पण स्वयंपाक राहतो, डाळी गिळी होत नाही. आणि हरसूसाठी डाळ गिळ बनवणंच लागते, मला त्याला आवडतोय डाळ भात. तर हातमोडी होती कुकरची वायसर गेलं तर. याच्या पप्पाला बरं वाटल्यावर पाठवून लागन आणा म्हणून दारावर. पावसामुळं काहीच आहे ना ऐकायला, वातावरण कसं बिघडेल इकडं.
त्याच्यामुळं करावं लागन काम आता. याचे पप्पा झोपेलेत, बरं वाटाना तर पंखा गिंखा बंद करून झोपलेत ते, बरं वाटाना त्यायला तर अंगावर घेऊन झोपले. हरसू आल्यावर काय झोपू देत नाही, उठवतोय त्यायला पप्पा उठा उठा म्हणून. त्यो नाही झोपू देत मग त्याच्या बापाला. चालूच राहत्यात त्याच्या गप्पा करणं, उठा पप्पा उठा पप्पा. त्याला करमत नाही त्याचे पप्पा झोपेला असल्यावर, उठवतोयच त्यो उठा म्हणून. घरात झोपेला असलं कोणी त्याला करमत नाही, त्यो झोपत नाही, दुसऱ्याला झोपू देत नाही त्यो. येईन आता शाळातून, घालावं लागन मला कपडे गिपडे वाळू आता. हे पाऊस उघडल्यावर झडग झडगच चालू आहे इकडं पावसाचं. कमी झालाय आता ह्यो, कमी झाला. हे सगळ्या गल्ली वल्ली वल्ली आहे पावसानं. वातावरणच तसं बदलेलं आहे मग त्याच्यामुळं कोणी बाहेर दिसत नाही पाऊस चालू आहे का. काय चालूच आहे आता पाऊस. चालले मी घरात आता. येईन आता आमचा भैया. कटाळा आलाय का, सर्दीने हे झालंय तर शीण येतोय, बरं वाटत नाही काय नाही. बनली आता आपली बिर्याणी. पाथे उकडली का तर तरीची असल्यावरच खातोय, त्याचं लय टेन्शन झालं. मसाले खातोय जास्त ते. कुकरमध्ये बिर्याणी चांगली बनती, पण ते बिघडल्यामुळं आता पंखा बंद केला यायना तर गरमी पण व्हायला लागली आता. पंखा बंद करून झोपलेत ते, बरं वाटाना यायना तर. एकाला सर्दी झाली घरात तर सगळा परिवारच बिमार पडतोय. मग एकाला सर्दी झाली सगळ्यालाच येत्या सर्दी आता. एक बिमार असलं मग ते सगळ्यालाच येडा येतोय घरादाराला. आधी आमच्या हरसूल सर्दी झाली, शाळात लेकरं खोकू ये लागले, सर्द्या हे झाल्या शाळातल्या लेकरायला, त्यानं त्याला झाली. मग गॅस बंद करते मी आता. याच्या पप्पापुरतं काही बनवणं लागन आता थोडं थांबून. पाथी काय येतोय दारावर भाजीपाला. याचे पप्पा काय अंडे गिंडे काही खात नाही, चिकन गिकन काही खात नाहीत ते. मग त्याला अल्लकच बनवणं लागते, खातच नाहीत ते, आवडत नाही त्याला खायला अंडे चिकन हे ते. मग बनवणं लागतंय काही. हरसू पण कधी मधीच खातोय. चला भावांनो बहिणींनो, भेटते आता तुम्हाला थोडं.